जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी तुम्हाला शेंगदाण्याची एक भन्नाट चटणी करून दाखवणार आहे, जी करायला सोपी आणि खायला खूप जास्त टेस्टी लागते. ही चटणी बनवण्याची पद्धत ना अगदीच वेगळी आहे आणि ही चटणी आठ ते दहा दिवस सुद्धा टिकते. तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये यूज करू शकता किंवा घरात न आवडती भाजी केली तरी देखील तुम्ही खाऊ शकता. तर चला, मी आज तुम्हाला ही रेसिपी शेअर करते तुमच्यासोबत, जी की मला प्रचंड आवडते, बनवायला सोपी आहे, खायला टेस्टी आहे. तर चला पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी सगळ्यात आधी मस्त कढई तापवून घ्यायची. त्याच्यात मी इथे एक ते दोन चमचे तेल ॲड करते. तुम्हाला तेल जास्त आवडत असेल तर जास्त ॲड करू शकता, असं काही नाही आहे. त्यानंतर इथे मी अर्धा चमचाभर जिरं टाकते. जिरं मस्त तडतडलं की त्याच्यामध्ये मी इथे एक गड्डी लसणाची घेतली आहे, ती देखील ॲड करायची आहे. जाडसर मी असं ना कुटून घेतलं आहे. हे बघा, लसूण पण व्यवस्थित तळू द्यायचं आहे. आणि आता लसूण तळत असतानाच मी इथे कढीपत्त्याची वीस ते तीस पानं घेतलेली आहेत बारीक चिरून. आता लसणाला थोडासा लालसर कलर आला ना, त्याच्यामध्ये मी इथे एक बारीक चिरलेला कांदा ॲड करते. लसूण जास्त पण लाल होऊ दिला की कांदा तळेपर्यंत करपून जातो, त्यामुळे मग आपण ना कांदा आत्ताच ॲड करायचा आहे आणि थोडासा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत कांदा देखील परतून घ्यायचा आहे. तर हे बघा, कांदा देखील आपला नरम पडलेला आहे, लालसर कलर यायला लागलेला आहे. आता ह्याच्यात चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आपल्याला आणि एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकते. ही मिरची पावडर ना ही तिखटसुद्धा आहे आणि कलरसुद्धा येतो ह्याने. तर हे बघा, व्यवस्थित मिक्स करायचं. हे मिक्स करत असताना गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा, नाही तर मसाला सगळा करपून जाईल. हे बघा, मस्त दिसतंय ना आता. तर आता ह्याच्यामध्ये मी इथे शेंगदाणे असे जाडसर कुटून घेतलेले आहेत, ते देखील ॲड करूया आपण. मस्त शेंगदाणे ना खरपूस भाजायचे बारीक गॅसवर, सालं काढायची आणि अगदी जाडसर वाटून घ्यायचे. खलबत्ता असेल तर ठीक, नाही तर मिक्सरमधून पण बारीक होतात. हे बघा, आता ह्याला दोन मिनटं आपण मीडियम फ्लेमवरच परतून घ्यायचं आहे. तर आपली चटणी रेडी आहे शेंगदाण्याची. ह्याच्यात ना कोथिंबीर टाकायची भरभरून आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करायचं. बऱ्याचदा सगळेजण म्हणतात कोथिंबीर कांदा टाकले की चटणी खराब होते, पण असं काहीच नाही आहे. जर तुम्ही कोथिंबीरीचा जास्त वापर करत असाल ना तर काय करायचं, स्वच्छ धुवायची, सुकवायची आणि मग टाकायची. चटणी खराब होत नाही अजिबात. आठ दिवस आरामात ही चटणी राहते. मी सुद्धा ही ठेवते. तर हे बघा, मी अजून कोथिंबीर ॲड केली आहे आणि आता एक मिनटं फक्त तेलावर परतून आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया.
अगदी कमी वेळात कमी साहित्यात रेडी होणारी झणझणीत अशी आपली शेंगदाण्याची चटणी रेडी आहे. जर तुम्हाला कोणत्या भाज्या खायचा कंटाळा आला ना तर तुम्ही ही चटणीसोबत चपाती, भाकरी इवन छान लागते अशी देखील खाल्ली तरी, किंवा ट्रॅव्हलिंगमध्ये आपल्या भाज्या खराब होतात उन्हामुळे म्हणा किंवा जास्त काय टिकत नाही फ्रीजशिवाय, तर तेव्हा देखील तुम्ही ही चटणी कॅरी करू शकता. खूप जास्त टेस्टी लागते आणि विदाऊट फ्रीज देखील ही चटणी राहते आठ ते दहा दिवस आणि फ्रीजमध्ये ठेवली तरीही राहते. तर हे बघा, दिसायलाच इतकी भन्नाट दिसतीये ना आणि खायला सुद्धा तितकीच जास्त चविष्ट लागते. हे बघा. तर मंडळी, कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून नक्की कळवा आणि हो, फक्त कमेंट करू नका, घरी बनवून देखील बघा आणि कशी झालेली ते त्यानंतर मला कमेंट करा. नक्कीच खूप तुम्हाला आवडेल ही रेसिपी, छान लागते चपातीसोबत. ट्रॅव्हलिंगमध्ये तर परफेक्ट आहे ही नेण्यासाठी, कारण भाज्या खराब होतात बऱ्याचदा आपल्या. तर बघा घरी बनवून आणि मला सांगा कशी झालेली. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.